मेकअप आमचे आर्टिस्ट आर्टिस्ट कुठनं मागवलेत?
कोपली. एकदम डोळे बंद नको, तू उठ. तुझं म्हणजे टीका होईल नाही तर. डोळे बंद आहे एकदम द्यायच्या. चांगलं दिसायचं ना? हा मग मिचकू नको.
हलू नको, हलू नको, हलू नको. डोळे उघडू नको, डोळे उघडू नको. वाव, मस्त. जाऊ द्या आता, त्याचं काहीतरी क्रिएट करा.
हा, आपण तो लुक क्रिएट करू. थांब थांब ना.
हा, मस्त दिसते, मस्त दिसते, बस.
ठीक आहे. ब्लश नाही आहे आपलं. ठीक आहे, इकडे चांगलं असं ब्लेंड करून घ्यायचं. ठीक आहे. हां, कोणाला कळलं नाही पाहिजे आपल्याला ब्लश नाही. ठीक आहे. आणि थोडीशी नोजी नोजीला पण लावायचं.
हा, तू ते शिकवलं ना, ते सगळ्यांच्या नाकाला लिपस्टिक लावते. आपोआप त्यांनी शिकवलंय.
हा, बरोबर आहे. पप्पा बघून घाबरेल तुझा फक्त. आणि काय आलं? एक साईडचा फक्त आम्ही मेकअप करतोय असं नाही नीट. हा.
हा, पाऊट काय? अरे वा.
थांबा, आ करा. जास्त पण नको. इकडे त्याचे लिप्स छान आहेत, पण जर उरला असेल, जर स्प्रेड झालं तर इथे इथे टॅप करायचं. ठीक आहे. इकडे इकडे ते नाही, चल मायावर नाही आणि थांब जरा. नाही, चल मी नाही.
आता तू तिचा कर मुन्ना, आता तू तिचा कर.
हा, थांब थोड्या वेळाने.
मुन्ना, आता तू तिचा कर.
मला खोपडीत कोण ओळखणार नाही असं करा. हा, थांब थांब ना. हा, थांब.
हा, फिट्टम फिट मुन्ना. तिने तुझ्या डोळ्याला केलं ना, तू पण तिच्या डोळ्या फिट्टम फिट.
हा, थांब थांब, एक मिनिट थांब. हो हो, हा, मी तूच माझं कर. थांब ना एक मिनिट, हलू नको. वा.
वाव, थांब, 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 थांब. ऐका ऐका ग, बर्बाद कर दिया सब.
म्हणजे मी चांगलं करायला गेली जातो.